महाराज की, बोलो काळू बाबा की, बोलो परमपूज्य रामराव बापू की, भारत माता की. आजेरी नायक कारभारी पुजारी परिषद निमित्त मंचर उपस्थित परमपूज्य सोमलिंगजी महाराज, परमपूज्य सुरेशजी महाराज, परमपूज्य चिंतामणजी महाराज, परमपूज्य अजित महाराज, श्रीमान गोयलजी, श्रीमान गर्गेजी, उपस्थित सब मान्यवर आहे. आता से मार समाजेर नायक, कारभारी, पुजारी, हसाबी नसाबी, डायसा समाज से प्रतिष्ठित लोक. आज ही नायक कारभारी पुजारी परिषद कशा करता हे होतं तुम्ही मालूम ही ही आपली संस्कृती हेती की आज ही नायक कारभारी पुजारी परिषद हेर करता हेवचं की आता समाजाची दशा आणि म्हणून दिशा देर कामात ती होच. कारण आपल्या समाजात नायक, कारभारी, पुजारी यानं खूप मोठं मान छ. तम देखतीय कारण मध्य कालखंडे में समाज से बात भूलन चलगो. कारण आपण देखतीय की ही समाज में जर सोळाशे शतके माहिती जी समाज इतिहास छ, अजी इतिहास घडविण्यावर पुरावा छ, असो आपलो समाज खूप वैभवशाली समाज येतो. तर मालूम है की सोळाशे शतकेमाई आपले समाज बाबा मक्खनशाह आणि बाबा लखीशाह बंजारा ही जनार ही देशाने जगेर आर्थिक सत्ता सांभाळायला लोक येते. अशी विभूती आपण समाज विभूती होत हेच चलेगी. आपले चार तांडा केते ते लकीशार्दी आणि मक्खनशार्दी तांडा म्हणजे आपण तुम्ही मालूम ही आजेर जे अदानी, अंबानी, टाटा, बिर्ला केते जनार लकीशा आणि मक्खनशाह टाटा, बिर्ला, अंबानी येते. ही असो वैभवशाली समाज येतो. आप તમે मालूम के गोयल जी बताए आपने की गुरु तेग बहादुर आपलो नातो खूप गहरो છે. गुरु तेग बहादुर एक आदर्श हेन चलेगो. धर्म आणि देशे करता बलिदान देवाळो ही जगे माई एकच परिवार छ, वो गुरु तेग बहादुर परिवार छ. गुरु तेग बहादुर व धर्मपत्नी गुरु गोविंद सिंह जी आणि चार शहजादे, एक परिवार सात लोक धर्म आणि राष्ट्र करता बलिदान दिले. आणि गुरुन खोजेर काम कोण कीधो? बाबा मक्खन शाह कीधे. आणि वर जना गुरु तेग बहादुर शिरच्छेद कियो, जना उन्हा अनेकदा दियर काम कोण कीधो? तर बाबा लखीशाह कीधो. यर करता सिख समाज जे गुरु खोजेर आणि वर मान बनायचे काम कोण कीधे? ते आपण बंजारा लबाना समाज कीधे. ही इतिहास छ.
आणि इतिहास रेर बादे एक जमाने पर देशे पर आणि राष्ट्र पर आणि धर्म पर जना जना अत्याचार येते तो, आक्रमण येते तो, तो पहिलो लढाई करे वाळे ये आपणे समाज रेते ते। वर बादेम सतराशे शतके में आपणे संत सेवालाल महाराज आणि काळू बाबा आये। ई समाजेन, उ समाजेर वैभव, ई समाजेर संस्कृती, समाजेर इतिहास, ई टिकाय करता खूप प्रयत्न करे, पूरे देश भ्रमण कीधे। आपणे समाजेर एक वैभव छ, जगेमाई कते भी जाओ, भाषा, वेशभूषा आणि केशभूषा ई एकच छ, ई फक्त आपणो समाज छ। असो असो ही समाज वैभवशाली रेर बादे आपणे समाजरी खरी वाता दी इंग्रज आयर बादे। कारण इंग्रज तो व्यापार करे निमित्तानं देशेमा आये। वन मालम वेतो की एक म्यानेम दो तलवार कोनी रेवाळी। पहिले वो दृढ आणि हुशार हेते। वो तो देशेम आक्रमण करे प्रयत्न कीधे। वन मालम वेतो की जर बंजारा, लबाना, शीख आणि शिकलगरी जर एकत्र रिये तो ये देशेम हम राज्य कोनी कर सका। पहिले प्लॅनिंग कीधे आणि पहिले व्यापार, आपणो समाजेर व्यापार नष्ट करे करता संसाधन उभे कीधे। आपण बळद आणि गावडी व्यापार करते ते, ई देशेम नी जगेम भी व्यापार करते ते। ई करेर बादे वो आता संसाधन उभे कीधे ना आपणो व्यापार नष्ट कीधे, जना आपणे नाक होतो तोडी हो। होते ती बदवन माटो की समाजेर इतिहास जर टिकन रखाडिय तो ई समाज जिवंत रहिय। कारण खूप मुघल से प्रयत्न कीधे ते बी समाज हालो कोनी। दटन समाज ही मुघलेती लढाई कीधो। ई बुद्धिबळ खेळान आपणो पहिले व्यापार नष्ट कीधे आणि वतेती आपण बद्दल चोर करतानी गणना कीधे, आपण जाती जाती वाटन ही कीधे, जनाच इंग्रज आता राज्य कीधे। वर बादेम जर देखिए आपण की वर बादेम एक जमानेम धर्म राष्ट्र करता लढेवाळो, बलिदान देवाळो समाज एक जमाने में देश में जना भी राजा महाराजा लढाई लढते ते, वन रसद पुरवावाळो समाज, लढाई सहभाग लेवाळो समाज, आज समाजारी काही ओळख ही की साटा तोडेवाळो समाज। ही गांभीर्यते विचार करायचा आहे की जर सोळाशे शतके में आपण देश में आणि जगे में राज्य करते थे, ही जगेर आर्थिक सत्ता आपणे नाही येती आणि देशात धर्म करता आणि देशे करता बलिदान देवाळी समाज, वर बादेम समाजेरी ओळख साटा तोडेन समाज का ही, येर बादेम चर्चा ही आपले जे समाजाचे संत नायक कारभारी चर्चा केली आणि से जेन श्रेय जायंचा धर्म जागरण विभाग एमा चर्चा करेल बाद एक विषय आयो की जरी समाज असो वैभवशाली संस्कृती हेगो, आर्थिक ती हेगो, से बाती वैभवशाली येतो, जरी साटा तोडेर समाजाची अवस्था जर ही येन चाय ते काय.